मित्रांनो, रात्री सुरुवात करतो या व्हिडिओची, कारण विषय तसो हा, कारण विषय लय हार्ड.
विषय लय हार्ड.
आता आता आम्ही जातो काय माहिती कणकवली रेल्वे स्टेशन करता. कशा आहे तर मेवणी, मेवनो आणि भाची येता, तर त्यांका हाणूक जाता आणि ती लोडान जादा एक ट्रेन सोडलेल्यांना, तर त्या ट्रेनमधनं ती हत आता राजापुरात इलेली असा ट्रेन. तर आता आपण जाऊया कणकवलीक आणि मस्तपैकी त्यांका घेऊन येऊया.
आणि मी आता दुकानात असते ना, एवढी बघते ना, एवढे लक्झरी भरून भरून आणि एवढे सीटर येतात ना, ते पण स्टेशनवर येतात ना, ते भरून येतात, लक्झरी येतात.
अहो, ती मागची लाईट लाव.
आणि आपले एसटी पण म्हणजे ह्या केले होते.
कितीतरी एसटी सोडलेले आहेत, कितीतरी.
मुंबईत पाठवले होते ते. नुसते भरून भरून येतात. बापरे, कशा चतुर्थी हा.
मेन सण आपलो मेन.
कोकणातलो.
तर चला, डायरेक्ट जाऊया आता त्यांका आणूसाठी कणकवली. पण एक ना जादा 13 नंबरची बस गेली आणि नुसते बघा हे ना गाडियो नुसते चालू होते दिसतात ना असे, नाही तर ह्या टायमिंग का शांत असतं आमच्याकडे.
मग पण असे
आणि फुल ऑन गाडियो चालू होत रस्त्यावर, फुल ऑन.
आणि हे फक्त आमच्या देवगडाक म्हणजे यासाठी घेतात रे. आणि अशा कोकणात
हो, असे कोकणात सगळीकडे असे गाडियो चालू असतले.
म्हणजे माका वाटतं आताची पुरी मुंबई खालीच झाली असते.
मुंबई खाली झाली. होय होय, मराठी माणसं सगळी आता गावा गेलेली आहेत. जाम भारी वाटतं, जाम भारी. मित्रांनो, आता आम्ही लागला हायवे म्हणजे नांदगावात. लाईटी आमचे फुल आहेत ना, ते कसलो रिफ्लेक्शन पडता बघा.
हॅलो.
मुंबई, मुंबई इली मुंबई.
काय?
खंय इली गो?
खारेपाटणात थांबली आमका गाडी.
हा, असं नाही आमका मग जरा.
चालेल चालेल.
या, आरामात या तुम्ही, आरामात या. मस्त की ब्रिज दाखवते. ब्रिज असे असे ऑफ व्हाईट लाईटी ना मस्त वाटत बघ, माका तरी आवडतात.
हा.
कणकवलीत पोचला. आम्ही काय करता माहिती, जेव्हा रेल्वे स्टेशन जायचं असतात ना, तर ह्यो ब्रिज पकडता. कसा खालना बाजारपेठेत जाण्यापेक्षा वरना येऊन अकडना परत मागे यू टर्न घेऊन जाऊक बरा पडता. तर हे बघा, आता आपण पोचला आणि या ब्रिज खालना आता राईट मारून जातला. जर आपण खालना इला असतो तर आपल्याला लेफ्ट मारूचो लागलो असतो. इंडिकेटर दिलंय.
कुठे आहे दीदी?
श्रावणीन फोन केला ना.
हा, आता इथून एक ट्रेन झाली आहे क्रॉस, त्याच्यामुळे.
आता येईल तुमची ट्रेन.
आता येईल.
हो का, शेळ्यावालो होय असतंय का आता? हो, हे बघ.
चालेल. हे बघ काय काय, व्हेज मंचुरियन.
हा, व्हेज मंचुरियन, फालुदा काय दिसता काय बघून ठेवा.
फालुदा खाऊया आज. सावरिया बंद आहे.
सावरिया भेलपुरी वाला होतो.
सावरिया.
मित्रांनो, ही रात्रीची अशी जेवण खाऊन दिली म्हणून ठीक, नाही तर काही नाही तर येड्यासारखंच केला नाही असता.
कधी जेवला? किती वाजता?
मम्मी.
आणि आता आपण पोचणार आहोत आपल्या कणकवली एअरपोर्टवर.
जाताना कसा रडतो तो आताच.
हय काय मिळतं बघ.
तिथे चायनीज बिनीज काय काय.
हे यांच्याकडे संध्याकाळी असा फालुदावाला नसतो काय?
नाही म्हणजे
जाताना खालून फेरी मारलं तर आपल्याला भेटेल काय?
मिळत होय.
तर आमचा आता कणकवली एअरपोर्ट इलेला असा एक नंबर नाही.
माऊला आणण्यासाठी चिकू हजर.
माऊला आणण्यासाठी चिकू हजर झालेला आहे कणकवली. बाबू कुठे आलास? एअरपोर्टवर आलेला आहे स्वर. हे बघा, आहे ना आतमध्ये एंट्रन्स हा. तर गाडी खय कसा लावत होता.
आपण ते एकदा काकाने सोडायला आलेलो.
पण तेव्हा हे वेगळं होतं बाबू, आता सगळं वेगळं आहे.
बदललं ना.
मित्रांनो, कसला रात्रीचा भारी वाटता बघा. आम्ही रात्री इलाव नव्हता, एकच नंबर. कसा रे? एका आधी पहिल्यांदा घेऊन इलाव तर ऑसम वाटता मस्तपैकी. नाही बाबू, मस्त वाटतं ना? हे बघा, I love Kankavli. हे बघ झेब्रा, जा. हे मारतो हा तो, मारतो तो लगेच तुझ्याकडे मान फिरवेला. थांब थांब, हे नको तुटत, आमका भरून देवचो लागात. चिरण्यात इलेली मगाशी, तर त्यांना ट्रेन ढकलीत येतात.
हा, म्हणजे काय तुमच्या काय ह्याची आहे की ट्रेन?
याची बहीण येता ना म्हणून लय. बाबू वैता गेलो की नाही?
यायचं कशा आम्ही नाही सांगलेला यो.
लय ट्रेन इलेली हा. ही बघा बाबू, हे येऊन दे खाली, आम्ही कशाक जाऊया. मी आता असेच टाइमपाससाठी ह्याच्यावर ना वरती जातो आणि खाली येतो परत. तुमका जरा जवळ ना दाखवते. आणि लोक आता येतात आपले बाप्पासाठी, सगळे गावा गेलेली आहेत. हे आम्ही टाइमपास करू गेला नाही. श्रावणी थांबलाय त्याचा आता बघा. सुस्वागतम. बघा गावा केली सगळी. गर्दी नाही एवढी आहे बाबू. दिसले अजून स्वरला दिसले नाहीत. ते बघ समोर तो प्यारो मामा, तो बघ तिकडे. हा जा, धावत जा.
इले इले मुंबई इली मुंबई. दिद्या काय मजा केलास?
मजा 100 रुपये में.
100 रुपये में मजा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा कणकवली. होय होय बघ, अरे तुम्ही पण या ट्रेन होतास? अरे वा, भारी भारी भारी. <laughs> चला का आता चला. हे बघा आज एवढी गर्दी नाही हा या ट्रेन का. आता निघूया आपण. चल गाडी घेऊन येऊया. हो या ट्रेन का एवढी गर्दी नव्हती, तर आता निघूया आपण. गर्दी होती रे तगडी, मध्ये वाटेत उतरी तिलास.
हो हो.
होय जरा कमीच होती माणसं.
हय कमी होती होय.
नाही उतर राजापुरापासून ना रत्नागिरी राजापूर वैभव राजापुरात तर भरपूरच होती नाही. राजापुरातलीच माणसं जास्त होती.
मी रत्नागिरीला असतो.
ते चांगलाच वसूल केला ना.
सगळा वजाभर खाऊन इली आणि आता चायनीज खाऊक बसली ती बघा. बघा चायनीज बनवतात आणि चायनीज खातले. मी त्यांना सांगतो चाय पी आणि घरात जाऊन नीज जात नाही. अरे सांगलंय ते का.
हे बघा यांची मस्ती चालली आहे. ही आमची निकी आणि आमचो अरबाज. बाई भरलं पोट. दीदी कसा दीदी ते का विचार भरलं भरलं पोट तुझं.
ए तुला ह्याच्यात
हे बघा बघू शकता तुम्ही, एकदा आईस्क्रीम खाऊन झाला आणि आता दुसरा सिलेक्ट करतो खायचा खायचा. आता तर नाहीच होतं, कायच नव्हता आता, आईस्क्रीमच नव्हता बाबू.
दोन्ही हात कर, दोन्ही हात.
प्रोसेस.
आणि चुकीचं केलं तर करू.
या बघा आमच्याकडे सगळा रेशन आमच्या दीदी एकटा खाता आणि यो उपाशी असता.
भूकच लागत नाही.
आठवड्यात 7-7 वार तो उपास करता.
व्हेज फ्राईड राईस नॉलेज नसतो तो या आता ते व्हेज बॉल्स असतात आतमध्ये. होय होय. आता तर झालो उशीर, त्याच्यामुळे काय ह्या करता येईल नाही. आता आम्ही जस्ट उठला आणि होय सगळ्यांची बॅगे खोललेले होते बघा काय काय आणल्यानी. बाबू काय काय आणलं दाखव.
नाही खोलू बसला आताच.
आत्ताच बसला तो. बाबू काय काय आणलं दाखव.
कपडे.
ही चड्डी, ही टी शर्ट, कलर भारी आहे. ही दुसरी चड्डी आणि हे दुसरं टी शर्ट. आणि खाऊ मध्ये काय आहे दाखव.
मला
काजू कतली तर नाहीये ना?
नाही नाही, काजू कतली नाही.
एक मारतले माऊ.
नको होतं तो कोण आणली तुमका एवढा काय कोण खपला काय काजू कतली?
ह्याका काय झाला? सरळ फोड आणि घालशील तोंडात, ब्रश करूचा. मीच घालू शकतो.
करूचा, हा विषय कसा होता.
दागिने 50 तोला.
बाबा माझ्या.
असे मुंबईला तर त्यांचे बॅगे खोलून बघूक मजा येता नाही गो?
हे बघ इथून तोडलं.
बाबा माझ्या.
दाखव, खोल खोल, 50 तोला खोल. वाव, नाईस पेढे, वा वा वा.
माझ्या.
पेढे की या त्याका पेढे होय.
आणि काय हा खोला, मामाची बॅग खोला आता. ही पण भाऊ गेली लावत काय काय दिखतात हा.
50 तोला लेके.
50 तोला.
चतुर्थीत ना आपल्याकडे किती सोनं असेल ते काय असेल ते, पण असला काय नाही का व्हायच असता माणसात.
आणलं असं बोलत होती.
काय रे आणलं?
ते मला पाहिजे होते.
नाही, गळ्यात सोन्याचा किती आहे बघून सांगा.
गण्यात गळ्यात आधीच हा आणि कसे हात पुढे होतात बघा.
काय तर बघा, म्हणजे खोट्याची पण बायकांना किती हव्यास असता.
अरे बायकांचा आहे.
जरा
ह्यो मागे घालतोय नाही जाऊच्या आणि खात होत राहते.
करून आणले तो.
हा बघा लेंगा.
मामाचा लेंगा.
मामा नाही आहे.
तू
व्हिडिओ आहे आता संपवतो एका आणि बहिणी काय आणलेलाच नाही हा.
मी आता येऊन एवढं येऊन बसलोय बघू बहिणीन काय आणलं, माका काय आणलं नाही.
तर श्रावणी काय आणलेला नाही हा.
आणले म्हणता बघूया, पण काय तर दिसत नाही बघू. ए धर घालून बघूया.
ए त्या तुझा खरा खर्रा.
खर्रा खर्रा खर्रा, अरे खर्रा आणलेलो खर्रा.
बघ काय आणलंय दा. आई दादा भरून भरून देताना त्याची पिशवीच बघू सगळं.
पिशवे आणलेलं.
आईचेच होते आई मला भरून देते.
काय आणलं नाही काय नाही.
हो.
भरून देण्यासाठी ही तयारी. आमका वाटला की खरोखर काय घेऊन
म्हणजे अजून बॅग खोलून झाली नाही आणि बॅग भरूची तयारी याची.
नाही, बॅग मी भरणार नाही, ते तुम्ही घेऊन येणार आहे तिकडे.
काय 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 असं करा. बरं झालं बेकरीत ना काय आणलंय नाही का?
गुरं वहिनी दिले
किती दाखवता नका
नाही तर नको राहू. नाही ही मिठाई आणि ताता पण वहिनी दिल्या आणि ती
या काय
त्या मामांना खरं गाडीत खाऊ घाललेलं आहे. आमचा नाही रे, सगळ्या काय गाडीत नाही काय रे माझा म्हणजे होतो का हल्दीरामचं.
एवढा खाणार
नाही, नाही, हे सगळं काय गाडीत नाही खाऊ आम्ही.
घे.
ह्या श्रावणी, ह्याच्यात भारी आयटम ते बघ.
दाखव, हा दाखव दाखवा.
हे आयटम भारी ते बघ, वाव.
सगळी गुजरात्यांची गुजरात्यांची बेकरी खाली गेली
अगड
आई, दीदीने बघा काय आणलंय.
या. गुजरात्यांची बेकरी खाली केला नाही.
ए, एक कचोरीचा पॅकेट घेता.
गुजरात्यांची बेकरी सगळी खाली गेली.
काय फाफडा.
वा, माझे आवडतं फरसाण हे मला आवडतं.
नाही ना.
फरसाण इथे पण आहे.
ए.
मुंबईच्या बॅगा जेव्हा हे होतात, काय ओपन होतात.
ए, आपण एक पाकीट घेऊन जाऊया, आपल्याला नाश्त्याला मध्ये मध्ये खायला मिळेल.
ए बघ श्रावणी, ते टोस्ट.
वाव.
आणि दीदीने आणलेलं खायला हो ना बाबू.
सगळं भरून ठेवा उतारा परत.
हे बघा, ह्या ताईने ना म्हणजे जास्त ट्रेन सोडलेले होते ना, म्हणजे लोडान ट्रेन सोडले आणि त्याच्यात नाही इले त्या ह्यांका ह्या या चिवड्याचं पाकिट आणि पाणी बॉटल काय काय दिलेनी.
दोन नाही, दोन. दोन.
एक नंबर. काश आम्ही पण दिला असता त्या ट्रेनने गावात <laughs> चिवड्यासाठी.